मिरज बीएसएनएल वर्धापन थाटामाटा साजरा रोषणाई फटाक्यांची सहभाग देशाच्या प्रगतीत दूरसंचार क्षेत्रात भक्कम योगदान देणाऱ्या भारत संचार निगम लिमिटेड बीएसएनएल चा वर्धापन दिन मिरज किल्ला भागातील कार्यालयात दिमागदार पद्धतीने साजरा करण्यात आला संपूर्ण इमारत आकर्षक रोषणाईने उजळून निघाली होती फटाक्यांच्या आतिषबाजी रंगीबेरंगी रांगोळ्या व सुबक सजावटीमुळे परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते बी एस एन एलची गौरवशाली परंपरा व जनतेसाठी असलेली सेवाभावाची नाळ या सोहळ्यातून अधोरेखित झाली या सोहळ्यास नवीन जे टी ओ श्री पवार साहेब जेई सुनील कावरे साहेब ऑफिस असिस्टंट सुप्रिटेंडंट श्री अल्ताफ हुसेन साहेब टेलिकॉम टेक्निशियन श्री झाकीर मुजाब साहेब अनिता महाजन मॅडम तसेच कर्मचाऱ्यांपैकी श्री राजेंद्र पवार सतीश बिदले श्री सुहास माने व श्री नारायण माळी यांनी उत्साहाने हजेरी लावली उपस्थित मान्यवरांनी बी एस एन कार्य व सेवाभावाची परंपरा यांची प्रशंसा करत बी हेच जनतेच्या विश्वासाचे प्रतीक आहे असे गौरोद्गार काढले